तर नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या कोकणी यारी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज आहे श्रावणचा पहिला सोमवार. तर तुम्हाला सर्वांना श्रावणी सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी चाललो आहे, तुम्हाला बोललो होतो की परचुरीच्या टाईमला जी एक गेलो होतो भाडं आणायला, तेव्हा त्या व्हिडिओमध्ये टाक बोललो होतो की एक मंदिर आहे परचुरी गावात वरती, तर त्या मंदिरात चाललो आहे. आणि आज आपल्यासोबत आहे मयू. मयू भाय मुंबईतूनच आला आहे सकाळी, तर त्याला घेऊन चाललो आहे. चला, सकाळचं वातावरण आपल्या कोकणातलं. थेट गाडी चालली परचुरी गावात आपल्या परीला घेऊन. हा बघा कोणाला तो मयू भाय मुंबईकर चाकरवणे आलेत ते परी इकडे. आपली बाईक आणि आपली ही परी. मंडळी आम्ही आता इकडून खालून आलेलो वरती आणि तिकडे भाडं सोडलं आणि आता आपल्याला जायचं आहे इकडे वरती थोटमवाडी सोमेश्वर मंदिर. तर इथे बोर्ड आहे, हे बघा सोमेश्वर मंदिर थोटमवाडी. आणि आपल्यासोबत आहे कोण बघा, माझे बोललो होतं ना, कारण क्लोजअपनी व्हिडिओ घेताना आला, कारण भाडं होतं ना. आपला मयूभाई आला आहे मुंबईतून, काय भरायचं ना, खाऊन पिऊन टणटणी.
बरं आहे बरं आहे बरं आहे. हो हो टमटमीत झाली.
हां, गणपती तयार झाली काय, आरत्या पाठ झाल्या काय? हा नको होत आहे ना की जयदेव जयदेव.
होत आहेत होत आहेत. हा हो, सर्वांनी या जयदेव जयदेव करायला.
तर आता आम्ही जाणार इकडे इकडे जाणार. पूर्ण चढ आहेस, जर कोणी यायचं झालं तर सावकाश या, कारण रोड पण छोटा आहे आणि भरपूर चढ आहे. लोक पहिले निघालेत.
सरळ चढत आहे ना, सरळ म्हटलं चढत आहे. मग हा काय शिव तर मंडळी फायनली आता मी मंदिराच्या इथं खाली पोचलोय. आणि मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस हा जो रस्ता दिसतो मागचा, तर याचं बांधकाम चालू होतं, म्हणजे रस्त्याचं काम चालू होतं. आणि इकडे हा हा जो दिसतो हा पूर्ण असा पर्याय होता. तर आता इथे मोरी वगैरे टाकून आहे ना, आता रस्ता गेला इकडे वरती जायला, कुठे जातो काय माहीत नाही. आणि हे बघा हे मंदिर आहे.
इकडे नव्हतं काय बंधू, इकडे सर्व इकडे काहीच नव्हतं.
काय काय नव्हतं, हा हा पर्याय होता सरळ.
आता हे बांधलंय.
आता आता हे रस्ता बिस्ता गेला नाही, आता कुठं तो काय माहीत नाही.
हा रस्ता डायरेक्ट तिकडे वरती जातो.
हा कुठं रोड जातो तो, त्याला विचारूया आता. तो पोरगा गेला ना त्याला. इथे पण काहीतरी इथे पण काहीतरी होतं.
चल जाऊया मंदिरामध्ये.
हा चला चला चला, हा चला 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 मंदिरामध्ये जाऊया.
चला मंदिरामध्ये जाऊया सर्वांनी. चला मंदिरामध्ये जाऊया.
आपल्या परीला इथं पार्किंग केलेलं आहे. हातपाय हातपाय धुया. सरताच रे पाय.
बघतो तू फोटो कॅमेरा घेऊन यायचं ना.
<laughs> कॅमेरा घेऊन पावसातून हा होतो रे.
चल
चल आणि बा चल पुढे
चल आता. बापरे, चौकस ना, चौकस कोण कुठे
चौकात चल. होय तर गोविंदा व्हायचा. भेंडी पण जवळ आले. आ
मला धुवा आता तोंड पण धुवायचा.
एक नंबर.
सावकाश, हे दोदल्या होईल. तोंडावर पाणी उडव. चल.
खरंच आहे ना?
हा
तर जवानी आहेत भरपूर. इकडे पण मूर्ती आहे. आता पायऱ्या चढत चढत आम्ही चाललेलो मंदिराच्या इथे.
चला पुढं पण असं मंदिरात कधी बांधलं?
चल काय माहिती. चल गणपती बाप्पा मोरया.
हे बघा आतमध्ये मस्तपैकी नमस् पार्वतीपदे हर हर महादेव. आणि आज श्रावणाचा पहिला सोमवार आहे, तर तुम्हाला श्रावणाच्या पहिल्या सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर एक पुरातन मंदिर आहे, मस्त आहे. तर मंदिराच्या मागचा हा असा भाग आहे, डोंगराळ भाग आहे, दाखवतो तुम्हाला.
प्रदक्षिणा
आणि इथे नंदीचं मुख आहे. हा बघा, हा असा भाग आहे मागचा. इकडून इकडून वाट आहे वरती जायला.
हे काय इकडे मंदिराचं बॅग बॅग
म्हणजे एक पुरातन काळातलं जुनं मंदिर आहे. आता मला वाटतं याचं बांधकाम आणि रंगकाम केलं. आणि आता इकडे आलो होतो तर इथे साफसफाई पण करतायत मशीन घेऊन. एक जे गवत आहे ते आता मशीननी काढणार.
गवत
हम्म असा मंदिराच्या आजूबाजूचा भाग आहे,
बंद बाजूला
ते काम चालू आहे. आपल्या शंभू महादेवाचं वाहन नंदी आणि हा एक दीपस्तंभ आहे. आणि मंदिराच्या बाजूला एक मस्तपैकी असा पर्याय आहे. हा बघा, सुंदर वातावरण वाटतं इकडचं, मन एकदम प्रसन्न, एकदम शांत. आता काम चालू आहे म्हणून मशीनचा आवाज येतोय, आता वातावरण एकदम शांत बघा. आणि इकडे पण ही जी पत्र्याची शेड आहे ना, इथे पण आतमध्ये देव आहेत.
बंधू कुठं होता डुक्कर? देवा दाखवूया ना, दाखवूया ना.
हा ते जाऊया, दाखवतो तुम्हाला पण.
चल चल,
चला तर
हे तिकडून चल, तिकडून
पुन्हा एकदा तुम्ही पण मंडळी सर्वांनी दर्शन घ्या.
तिकडून बंधू लवकर.
हा पुन्हा एकदा नमस्कार केलेला लांबूनच, आणि आता निघालेलो आहे खाली जायला. तर तुम्हाला इथले देव दाखवतो. आलात तर सावकाश या, कारण ही जी पाकाडी आहे ही बुलबुडीत झाली, घसरलात ना तर परत तुम्हाला त्रास होईल. सावकाश या. श्रावण चालू झाल्यामुळे आता माणसं पण आलीत काम करायला. आणि हे बघा,
आपण पुढे तिकडून जाऊया.
या बघा जुन्या आपल्या जुन्या काळातल्या मूर्ती बघा कशा आहेत. इथले या इथले देव आहेत हे. तर मंडळी तुम्ही सुद्धा पाय पडून घ्या.
मंडळी, आता आम्ही निघालेलो घरी जायला. मंदिर कसं वाटलं? हे आमच्या परचुरी गावातलं, म्हणजेच माझ्या शेजारचं गाव आहे, छोटासा आणि सुंदर गाव परचुरी. तर हे सोमेश्वर मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला श्रावणी पहिल्या श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. त्या परतीचा प्रवास आमचा सुरू झाला आहे. तर जर आलात तर तुम्ही सावकाश या, कारण रोड छोटा आहे, वरती येताना चढ आणि खाली जाताना उतार आहे, त्याच्यामुळे सावकाश या जर यायचं झालं तर.
हे काकांना घे ना त्या.
हा इकडे परचूर कलमे ब्रिज आणि आता आम्ही चाललो इकडे घरी. आता आपल्या मित्राचं घर आहे, साईचं घर आहे, साई आणि राज. हे बघा, म्हणजे लिहिलंय ना एल I C गृह विमा सेवा केंद्र परचुरी, हे साई आणि राजचं घर आहे. हे दरड कोसळली तरी अजून काय बाजूला नाही केला नाही. हो. आणि हे साई दत्त मंदिर आहे, भारी मंदिर आहे. हो.
ही परचुरी शाळा इथे आणि आता पुढे आलोय. आणि मंडळी हे जे समोर घरं दिसत आहेत ना, हा कुरदुंडा गाव आहे. हा इकडे मोहल्ला आहे कुरदुंडाचा आणि वरती घरं आहेत कुरदुंडा, खापरेवाडी, बौद्धवाडी वगैरे.
आणि त्या साईडला संगमेश्वर.
आणि त्या त्यालाच लागून असा मुंबई गोवा हायवे आहे. आणि तिकडे गेला त्या रोडने सरळ तिकडे पुढे तर आपलं संगमेश्वर. तर आता ही वेदरेवाडीत आणि इथे साई वेदरेचं वरती घर आहे आणि महेशचं घर आहे. तर गेल्या वर्षी लग्नाची साईच्या लग्नाची ऑर्डर मारली. आणि हा मंडळी दिसतोय का तुम्हाला पुढे आपला रेल्वेचा ब्रिज आहे. ट्रेनचं वेट करत होतो तर फायनली वंदे भारत आली. हे बघा, हे बघा वरून बघा किती छोटी दिसते ट्रेन.
मेट्रो सारखी वाटते ना, पण आहे तर भली मोठी.
<laughs> हम्म होय ही बघा.
आता बघ, आता बघ. हा येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
येऊ दे येऊ दे येऊ दे. आम्ही वरती, आम्ही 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 <laughs> आम्ही इकडे वरती उभा आहो.
ए खालून जाऊ दे इकडून. हा येऊ दे येऊ दे, ये सावकाश सावकाश येऊ दे. आम्ही वरती उभे आहोत, येऊ दे.
केवढी छोटी वाटते ती ट्रेन.
हे किती डब्बे आहे? एक दोन तीन चार पाच सहा आणि सात आठच डब्याची.
<laughs>
गेली गेले गेली खालून गेली भोगद्या तू.
गेली गेली रे, बघद्यात गेली. बघ अरे आपण वरती आहो तिच्या.
अरे बाप रे, अरे वरती आहोत तिच्या.
होय होय जाणवतंय.
जाणवतंय रे.
हा जाणवतंय, खाली जाणवतंय.
होय जाणवतंय.
काय जाणवतंय? <laughs> कसं होतंय?
धक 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 होतंय.
तर आता फोटोशूट वगैरे केलेले माया व्हायचे साधे सिंपल. आणि आता निघालेलो मस्त काहीतरी थोडासा नाश्ता करतो. मुंबईकर आले ना चाकरमणी, ते आता काहीतरी देतील.
हो खायचं प्यायचं आणि मस्त की जायचं आणि संध्याकाळी निघायचं.
जायचं निघायचं. <laughs> चला.
चला. अरे खूप लागले, बस झाले व्हिडिओ सर.
<laughs> मी कसला वाटतं बघ, सीन बघ, नजारा देख.
हो हो nice, this is the point. एक नंबर आहे.
<laughs>
ए देऊ व्हॉइस जाईल आपला, आवाज जाणार.
आवाज जातो, आवाज जाणार.
अरे रेकॉर्ड होणार. ए हो घेऊ आता, होल घेऊ गेला आता गणपती आला. हो गणपती बाप्पा मोरया. हे म्हणजे गणपती वगैरे गेली कुठं?
हा फिरायला गेलेला आहे.
आता दरवाजा बंद झाला.
<laughs>
अपनी आप दरवाजा बंद हुआ तो अभी क्या करेगा पांडू? आदमी का आंडू अभी इधर भी चढ़ेगा. चढ़ गया आप लोग.
हा हे मंदिर मस्त आहे, संकल्पपूर्ती गणपती मंदिर आहे.
गण गणपती बाप्पा मोरया.
इकडे आतमध्ये आहे. ऊन पाऊस आहे रे.
गुरुगुरुजींचं घर बघ बांधतायत. हे मंदिर आहे दत्तांचं.
हे गुरु गुरु घर बांधतायत परत.
हे नाही बघ, हा हे बांधतायत ना गुरुगुरुजीचं. आणि वरती संकेतचं घर तिकडे. हे फुणगूस ग्रामपंचायत. काका हे आहे आमचं सिव्हिल, त्याचं पण प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याचं पण बांधकाम चालू आहे अजून, बांधकाम अजून चालू आहे.
ऐक माझ्या आवडीचे गाणं ऐक. अरे ऐक सरा.
तर खाली फुणगूसला नाश्ता केला निघाले. अरे बापरे, ऍक्सिडेंट बघा.
काय बोलतोय?
हे पलटीवर मला तर तिसरी गाडी असेल पलटी व्हायची.
आवाज येत का? हो हो बोला.
ऍक्सिडेंट, डेंजर ऍक्सिडेंट.
ठाण्याला तर हा
ऍक्सिडेंट बघा कसला झालाय.
पूरा हम्म हम्म हा
ड्रायव्हर होते, उडी मारला वाटतं ड्रायव्हरने. बेकार.
हम्म हम्म हम्म
तो एकटेच होतो काय काका? Danger accident.
हम्म हम्म हे बघ खाली बघ बंधू.
मग तेच सांगतो, हे बघ
हम्म हम्म.
ते ऍक्सिडेंट झालं तर डेंजर ऍक्सिडेंट. नशीब त्याच्यामध्ये जे ड्रायव्हर होते ते वाचले, त्याने वाटतं उडी मारला नाही. आणि आता आम्ही आलो मधल्या वाडीमध्ये.
सैयारा तू तो कोंबडी लगा है सैयारा तू तो. अच्छा गावात कोणते वाचले ना बंधू, डेंजर कसली पलटी झाली माहितीये.
मग
आता ड्रम तर काढायला आमचा आणि विजय भाई ह्या दोघांना बोलवायचं आहे मुंबईतून डायरेक्ट कुठून विरारवरून. तर यावे त्यांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी ड्रम काढायला. आणि म्हणजे टाकशील हे?
बाबा नो,
वाजा वाजा.
आता इथे ही मधली वाडी समाप्त झाली आणि आता आमची धारेपासून आमची वाडी चालू होते, देवळाची वाडी.
ते बंधू लाव ना, ते गाणं लागत नाही गाणं
हा लावत जातो ना.
कधीचा आवाज.
तुझ्या उपकारा जगी तोड नाही, तर आमच्या वाडीला सुरुवात झालेली आहे. गणपतीमध्ये आम्ही इथं मस्त की एक रिंगण करून नाचतो, वाडवा नाच आमचा फेमस. तर आता ही आमची वाडी, देवळाची वाडी.
ऊन ऊन पडले भरपूर, जोरात ऊन पडले. ते गाडी करायची पण आता सफर केल्यामुळे आपली गाडी इथं असते आतमध्ये. आता महिला इथं उतरवतो. हा हा ये भाऊ, उतर उतर.
अरे उतरू म्हणा, खाली उतरू.
<laughs> खाली उतरू. तर मंडळी हां मुंबईला जाय भाव, नंतर परत येणार गणपतीला.
आता दोन वाजता आम्ही निघणार आहोत मुंबईला जाण्यासाठी.
तर मंडळी, आजचा हा आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा बाय बाय.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा भेटूया अशाच एका कुठल्या तरी हां आणि अशाच एका कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया.
आणि एक घंटा वाजवा. Ton.
Tata, bye bye bye.
Bye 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 bye.